नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आजची व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. म्हणजे तुम्हाला आता थंबनेलवरून कळलं असेल की काय आहे व्हिडिओ. तर आज मी सुंदरशी ब्लाऊज डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे ब्लाऊजचं कापड आहे आणि आजकाल ना ह्या साड्यांमध्ये असेच ब्लाऊज पीस येतात, म्हणजे फ्रंट बॅक दोन्हीला असाच नेक देतात. हे बघा, म्हणजे असाच गळा देतात. आणि कस्टमरची फरमाईश असते की ह्याच्यामध्येच म्हणजे अशा, हा बघा, हा गोल नेक आहे आणि खूप छोटा आहे आणि यांची फरमाईश असते की आम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही डिझायनर ब्लाऊज बनवून द्या. तर खूप वेळा प्रश्न येतो की इतक्या नेकमध्ये आता डीप नेक कसा बनवायचा आणि डिझायनरसुद्धा कसा बनवायचा. तर ह्या गोष्टी सर्व आपल्याला मॅनेज कराव्या लागतात, कारण कस्टमरला नाराज करायचं नसतं. तर आता याच्यासाठी मला म्हणजे त्यांनी नेक वेगवेगळे दाखवले होते, पण त्यांना एकदम डीपसुद्धा नको आहे, म्हणजे जेणेकरून ब्रा दिसणार नाही अशा हिशोबाने त्यांना नेक बनवायचा आहे. तर याच नेकमध्ये म्हणजे डीपही होणार नाही आणि खूप म्हणजे खूप छोटासुद्धा होणार नाही गळा आणि खूप मोठासुद्धा होणार नाही आणि डिसेंटसुद्धा लुक देईल असा नेक बनवणार आहे. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया येतील. आणि नेहमी तेच तेच डिझाईन काय बनवायचे, म्हणजे आजकाल ही डिझाईनसुद्धा चालली की असा उलटा नेक करायचा, इथे बॉर्डर लावायची. तर नेहमी एक एकच डिझाईन काय बनवायची, त्यासाठी एक नवीन डिझाईन घेऊन आले आणि खूप सुंदर आणि आकर्षक दिसणार आहे. तर हे आता मी बाजूला ठेवते कापड आणि तुम्हाला डिझाईन आणि मेजरमेंटसुद्धा सांगते. आणि हे अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे, कारण अस्तर कटिंग करून घेतले व्हिडिओ खूप जास्त मोठी होते आणि तुम्ही खरंच कंटाळा करता व्हिडिओ बघायला. तर हे 36 साईजसाठी मी ब्लाऊज बनवते. तर कस्टमरची उंची आहे 14 इंचाची आणि मी 1 इंच ॲड केलेला आहे, म्हणजे 15 इंचाची उंची घेतलेली आहे. आणि गळा जितका तो रुंद आहे तितकाच ठेवणार आहे, कारण म्हणजे गळ्याची उंची आहे ना ती उंची जास्त रुंद होणार नाही, म्हणजे खूप जास्त डीप ठेवायचा नाही आहे, म्हणून मी जेवढी रुंदी आहे तेवढीच ठेवणार आहे. हे बघा, 6.5ची शोल्डर घेतलेली आहे, तर 6.75 वगैरे सुद्धा करू शकता, म्हणजे त्या गळा रुंदीसाठी, कारण रुंदी कमी करणार नाही आहे मी. आर्महोल घेतलाय 6.5चा आणि हे बघा इथे सेप देऊन आर्महोलचा कट करून घेतलाय. आणि 36 साईजसाठी 11 इंचाची घडी घेतलेली आहे. हे बघा, छातीचा चौथा भाग 9 आणि प्लस 2 इंच 11. आणि इकडं तुम्हाला अर्धा इंच वाढवायचा असेल तर वाढवू शकता, जरा मोठ्या साईजसाठी म्हणजे 38साठी. तर इथे थोडंसं कट करेन मी. तर हे मेजरमेंट झालंय. तर आता मी यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे.
कॅनव्हासवर मी नेक बनवणार आहे. तर कॅनव्हास गळा रुंदी वगैरे आत्ता इथे टाकणार नाही आहे, जेव्हा हे चिपकवेन ना कॅनव्हास तेव्हाच. फक्त आपल्याला गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे की उंची किती इंचाची ठेवायची आहे, त्याप्रमाणे कॅनव्हास घ्यायचा आहे. गळा रुंदी जी ब्लाऊज पीसवर आहे तेवढीच ठेवणार आहे मी. तर त्यांची गळ्याची उंची आहे 10.5, 10.5च्या उंचीमध्ये हा नेक बनवायचा आहे. तर 10.5 ठेवते मी आणि कॅनव्हास जितका आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा खाली ठेवायचं आहे आणि बाकीचा कॅनव्हास कट करून टाकायचा आहे. म्हणजे मी कॅनव्हासची उंची 12 इंचाची कॅनव्हासची उंची घेतलेली आहे आणि रुंदी घेतली म्हणजे इतकी 5.5 इंचाची लागणार नाही आहे, 4.5-5 इंचाची सुद्धा रुंदी चालेल. तर हे इतकं कॅनव्हास कट करते. तर हे पहा मी कॅनव्हास हे बघा कॅनव्हासला काही केलेलं नाही, जे तुम्हाला मेजरमेंट सांगितले तोच चौकोन घेतलेला आहे. हे बघा अस्तरचा सेंटर केलेला आहे आणि कॅनव्हासचा सेंटर केला आहे. आणि हे बघा दोन्ही एकमेकांवर ठेवून मी फक्त आता हे चिपकवून घेणार आहे प्रेसने, म्हणजे व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे. आणि मग डिझाईन तुम्हाला दाखवते, जी ब्लाऊजवर आहे त्यावरच बनवायचे आहे. आणि जर ट्रान्सपरंट कापड असेल तुमचं म्हणजे ब्लाऊज पीसचं, तर हा कॅनव्हास तुम्हाला दुसऱ्या कापडावर चिपकवावा लागेल, म्हणजे अस्तरवर चिपकवून चालणार नाही. म्हणजे मी जे अस्तरचं कटिंग केले ना ब्लाऊजसाठी बॅगच्या, तसं चालणार नाही. तर ट्रान्सपरंट असेल तर तुम्ही वेगळा एवढाच पीस घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडासा जास्त पीस घ्यायचा आहे आणि मग अस्तर चिपकवायचा आहे. तर हे पण मी म्हणजे कॅनव्हास चिपकवून घेतलेला आहे. पाहिजे तर एक शिलाईसुद्धा मारली तरी चालेल, म्हणजे निघणार नाही. तर हे बघा अस्तरचा सेंटर झालेलाच आहे. तर हे बघा मेन फॅब्रिकचा सुद्धा सेंटर करून घ्यायचा आहे. हे बघा म्हणजे जिथे इथे आर्महोल वगैरे काही कट केला नाही, फक्त अस्तरच्या मेजरचं मी उंची आणि रुंदी घेतलेली आहे. नंतर अस्तर अटॅच झाल्यावर हे एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. तर हे बघा इथं सेंटर करून घ्यायचं आहे. सेंटर केला मेन फॅब्रिकचा की सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे. तर गळ्याची रुंदी मी अजिबात कमी केलेली नाही. आणि जर ही गळा रुंदी कशी कमी करतात तर त्यासाठी एक व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवर, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हे बघा सेंटर. तर आता मी हे बघा मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि सेंटरसुद्धा केलेला आहे. पण सेंटर करण्यापूर्वी हे बघा हे म्हणजे हे शोल्डरचं अंतर आहे, हे बघा ते मागे पुढे व्हायला नको, म्हणजे डिझाईन ही मागे पुढे व्हायला नको एकसारखी. तर हे बघा हे एकमेकांवर बरोबर ठेवून घ्यायचं आहे. हे बघा डिझाईन जशी आहे तशीच एकमेकांवर ठेवायची आहे, म्हणजे आपलं हा नेक व्यवस्थित येईल, म्हणजे जी डिझाईन करणार आहोत ती बरोबर सेंटरलाच येईल. ह्या हिशोबाने घडी करून घ्यायची आहे. आणि ह्यावरच आता मेन फॅब्रिक मी माझ्या दिशेला फिरवते. तर हे बघा ह्यावरच आपल्याला ड्रॉ करायची आहे डिझाईन. तर इथे मी 1.5 इंचाचं अंतर ठेवते. हे बघा हा पूर्ण गोलच ठेवणार आहे नेक आणि डिझाईन आपली बनणार आहे ती इकडे खाली बनणार आहे. तर हे बघा इथे तुम्ही 1.5 इंचाचं 1.25 इंचाचं 1 इंचाचं एवढं अंतर ठेवू शकता. तर मी सव्वा एकचंच ठेवते, म्हणजे ते शिलाई तर नाही, कॅनव्हासवर लावायचं आहे, तर 1.25. तर तुम्ही इथे 1.5 इंचाचं सुद्धा ठेवू शकता. इथे मार्किंग करते आणि गळ्याची जी उंची आहे ती 10.5 इंचाची आहे, तर तुम्ही इथे 11ची सुद्धा ठेवू शकता. म्हणजे गळा उंची आहे ती 10.5ची आहे आणि रुंदी जी ही आहे तेवढी सर्व मी घेते, कारण हा ब्रॉड होणार नाही आहे, म्हणजे खूप पसरणार नाही, कारण इथे डिझाईन येणार आहे ती कमी येणार आहे, त्यामुळे मी ही जेवढी रुंदी आहे तेवढी ठेवते. तर इथे तुम्हाला कमी जास्त करायची असेल करू शकता. खूप जास्त डीप नेक असेल म्हणजे हा रुंदी, तर इथे 3 अडीचची करू शकता तुम्ही. तर इथे मी ही 3.5 आहे, तर 3.25 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे 3.25वर. तर आता इथे कायच करायचं नाही आहे, हा नेक जो आहे तेवढंच ठेवायचा आहे. हे बघा इतका ठेवायचा आहे, कारण मी 3.25वर मार्किंग केले, तर इथून शिलाई येईल. तर इथेच आता आपल्याला डिझाईन करायची आहे. तर मी माझ्या साईडला फिरवून घेतलेला आहे अस्तर आणि इथे 1.25 इंचावर मार्किंग होतं आणि हा 10.5 इंच इथे आहे. तर हे बघा इथूनच आपण डिझाईन बनवूयात. तर ह्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे बघा असं ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर हेच या साईडला सुद्धा आपल्याला पलटवून डिझाईन हे करायचे आहे, जरासं प्रेस करून. तर इथे सुद्धा तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. हे बघा तर आपला नेक इथपर्यंतच येणार आहे, इथपर्यंत कटिंग होणार नाही आहे, इथपर्यंतच येणार आहे. तर हे मी आता पलटी करून ह्या साईडला सुद्धा हे करून घेते, म्हणजे इथून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर हे पहा, ही मी परत पुन्हा घडी केले आणि हे हाताने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे आपली डिझाईन ह्या साईडला सुद्धा दिसेल. हे बघा तर ह्या साईडला सुद्धा आपले उठलेलं आहे, म्हणजे चॉकचं मार्किंग. तर याला डार्क करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता रुंदी, म्हणजे ही रुंदी खूप वाटत असेल तर इथेही कमी करू शकता. तर आपली डिझाईन इथपर्यंतच येणार आहे. तर आता मी पुन्हा सरळ करते आणि ह्यावर जे आपण कॅनव्हास चिपकवलं अस्तरवर ते ठेवते, सेंटरवर सेंटर ठेवायचं आहे. आणि हे बघा इथे पाहिजे तर टाचणी पिना वगैरे लावून घ्यायच्या. तर पाहू शकता हे बघा दोन्ही साईडने ड्रॉ केलेला आहे. तर इथे ही रुंदीसुद्धा तुम्ही कमी करू शकता, म्हणजे शिलाई करताना मला तर असं वाटतं म्हणजे इथे थोडासा खूप रुंद वाटेल किंवा रुंदीमुळे छान वाटत नाही, तर तुम्ही इथे डिझाईनमध्ये कमी जास्त करू शकता ही रुंदी. तर हे बघा मी इथे इकडे टाचण्या लावून घेतलेल्या आहेत कॅनव्हासला, म्हणजे हलणार नाही अजिबात. तर आता आपल्याला हे बघा जिथे मी हे मार्किंग केले, हे बघा हे मार्किंग केले त्याच ह्यांनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा म्हणजे इथपर्यंतच करायचे आहे, सॉरी इथपर्यंत नाही करायचे, डिझाईन आपली इथपर्यंतच राहणार आहे. म्हणजे नेकची उंची 10.5 आहे तर इथपर्यंतच राहणार आहे. तर ही बघा इथून अशी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, तर ही रुंदी मी गळ्याची तेवढीच ठेवली. हे बघा, तर इकडून आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर मी आता शिलाई करून घेते. तर पाहू शकता मी कशा पद्धतीने शिलाई मारलेली आहे. हे बघा पूर्ण, हे बघा इथून मारलेली आहे, म्हणजे या साईडने दाखवते अस्तरवरचे. तर हे बघा शिलाई मारताना म्हणजे या साईडनेच करायची आहे, म्हणजे आपला नेकचा शेप आहे तो परफेक्ट म्हणजे फिनिशिंगसह येईल. तर इकडूनच शिलाई करायची आहे. तर हे बघा इथे कॅनव्हासवर दिसत असेल तुम्हाला मी कशा पद्धतीने शिलाई केली ती. हे बघा जवळून दाखवते. हे पहा, आता मी ह्या टाचणी पिना काढून घेते आणि आपल्याला कट करायचं आहे. तर पाहू शकता हे बघा एक्स्ट्रा जे कॅनव्हास होतं ते मी कट करून घेतलेलं आहे, कारण चिपकवलेलं हे निघतं लगेच. तर इथे सुद्धा अस्तरवर नंतर एक हे बघा म्हणजे कटिंग झाल्यावर इथे एक शिलाई करून घ्या किंवा हात शिलाई वगैरे नंतर केली तरीही चालते. तर हे आता मी कट करते, थोडंसं पाव इंचाचं मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एक्स्ट्राचे हे बघा कट करून घेतलेलं आहे आणि जिथे कॉर्नर आहेत हे बघा तिथे कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे शिलाई कट होणार नाही ह्या हिशोबाने कट मारून घ्यायचे आहेत. तर कॉर्नरला हे बघा ह्या अशा पद्धतीने म्हणजे थोडंसं कट करते, म्हणजे इथे ना पलटी होईल व्यवस्थित कॉर्नर. तर पूर्ण नेक आपला रेडी झालेला आहे. आणि तर ह्याला आता पलटी करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा हे बघा अस्तरवरून एक शिलाई मारलेली आहे कॅनव्हासला, म्हणजे हे सारखा म्हणजे पलटी गेल्यावर हे असं आतमध्ये धुतल्यावर वगैरे आतल्या साईडला हे होणार नाही. तर एक शिलाई करून घेतले, म्हणजे हे बघा ह्या साईडने अशी एक शिलाई करून घ्यायची आहे. तर आपण पलटी करूयात नेक आणि कसा झालाय ते पाहूयात. तर पाहू शकता हे बघा नेक तयार झालेला आहे. तर नेकचं अजून थोडं काम बाकी आहे, हे कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि हे बघा पूर्ण ब्लाऊज फिनिश करून घ्यायचं आहे. म्हणजे हे सगळं अस्तर म्हणजे हे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक हे बघा हे सगळं जोडून घ्यायचं आहे. आणि मग मी हे जोडून घेते आणि तुम्हाला पुढची डिझाईन दाखवते. तर पाहू शकता हे बघा एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेतलेलं आहे. इथे टक्स टाकून घेतले, एक हा कमरेला पट्टी लावून घेतले. तर हे बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत म्हणून त्या दाखवल्या नाहीत. तर हे बघा पूर्ण नेक तयार झालेला आहे आणि परफेक्ट फिनिशिंगसह तयार झालेला आहे. एक नाडी लावून घेतले आणि जी बॉर्डर उरली होती त्याचेच लटकन बनवले. तर इथे आता आपल्याला पुन्हा शेप द्यायचा आहे नेकला, म्हणजे आता इथे तयार झाल्यावर जसं आपण मगाशी ड्रॉ केला होता आपण उलट्या कापडावर, तसाच पुन्हा इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे सेंटर करून घेतला परत आणि पुन्हा हे ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि हा पीस पुन्हा पलटी करायचा आहे.
आणि थोडंसं प्रेस करायचं म्हणजे ह्या साईडला उठेल ते. तर पाहू शकता ह्या साईडला सुद्धा मार्किंग उठलेलं आहे. तर आता इथे आपण सुंदरशी लेस लावूयात. तर ही बघा ही लेस घेतली मी. तर ही लेस पूर्ण नेकला आपण लावून घ्यायची आहे. तर हे बघा ही लेस उलटी आहे म्हणजे, तर हे बघा असे लावून घ्यायचे आहे. म्हणजे मला या साईडने लावता येते पण बंडल हा थोडासा उलटा दिसतोय. तर हे बघा लेस लावताना ही बघा अशी लावून घ्यायची आहे. इथे कॉर्नर येईल तिथे थोडंसं फोल्ड करून पुन्हा आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे. तर पूर्ण नेकला ही असे हे बघा असे लावून घ्यायचे आहे. म्हणजे आपली सुंदरशी डिझाईन तयार म्हणजे डिझाईनमध्ये अजून भर घालेल. हे बघा तर पूर्ण नेकला ही मी लेस अटॅच करून घेते, मग तुम्हाला तिचा लुक दाखवते. तर पाहू शकता हे बघा लेस अशा पद्धतीने मी जोडलेली आहे. हे बघा वेअर केल्यावर असं वाटणार आहे की इथे आपण वेगळा पॅच लावलेला आहे, पण वेगळा पॅच लावलेला नाही आहे आणि एकदम सोपी डिझाईन आहे. म्हणजे सोपी आणि युनिकसुद्धा वाटते आणि खूपच आकर्षक वाटते. हे बघा इथे तुम्ही वेगवेगळ्या लेसचा वापर करू शकता आणि इथे तुम्ही गळ्याची रुंदी कमी जास्तसुद्धा होऊ शकते. तर पाहू शकता ह्याचा लुक खूपच सुंदर आलेला आहे. आणि फ्रंट पण मी म्हणजे रेडी करून ठेवलेला आहे. हे बघा प्रिन्सेस कट. तर हे बघा ह्या म्हणजे हे ब्लाऊज पीस असतात ना, हे बघा हे नेक, तर ह्यामध्ये ना म्हणजे कापडावरच प्रिन्सेस कट करावा लागतो, म्हणजे फक्त लुक द्यावा लागतो. तर तसा केलेला आहे ब्लाऊज मी. तर अशी व्हिडिओसुद्धा अपलोड आहे डायरेक्ट कटिंग न करता, म्हणजे अस्तरवरच डायरेक्ट प्रिन्सेस कटचा शेप कसा द्यायचा म्हणजे लुक कसा द्यायचा ती व्हिडिओसुद्धा आहे. तर हा नेक फ्रंटचा नेकसुद्धा मी जेवढा बॅकची रुंदी होती ना तितकीच फ्रंटची रुंदी ठेवलेली आहे गळ्याची, अजिबात कमी केली नव्हती आणि अजिबात उतरणार नाही आहे हा गळा, शोल्डर उतरणार नाही किंवा गळासुद्धा डीप होणार नाही, बॅक फ्रंट दोन्ही. तर इथे मी गळ्याची पट्टी लावलेली आहे फ्रंटला. तर इथे आता मी शोल्डर जोडून घेते, दोन्ही साईडच्या शोल्डर जोडून घेते. तर हे बघा ह्याची म्हणजे ह्याची बाहीसुद्धा म्हणजे बाहीचं थोडं सांगून देते तुम्हाला. बाहीसाठी हे बघा ही बॉर्डर ना म्हणजे एका साईडला एवढीच बॉर्डर दिलेली होती, वरती अजिबात कापड नव्हतं. तर ही बॉर्डरसुद्धा मी कट करून लावलेली आहे बाहीला. तर तुम्हाला जरी असा प्रॉब्लेम आला तर हे बघा अशा पद्धतीने कट करून लावायची आहे. तर तशाच मी दोन्ही बाही, कारण त्यांना छोटी नको पाहिजे होती, कारण जिथे बॉर्डर दिली तिथे वरती अजिबातच कापड नव्हतं, बस फक्त बॉर्डरच होती आणि एक्स्ट्राचं कापडच नव्हतं, त्यामुळे हे वेगळं कापड घ्यावं लागलं, म्हणजे ब्लाऊजचं प्लेन वेगळं आणि हे बॉर्डर अटॅच करावी लागली.
तर पाहू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला आणि नेक खूपच सुंदर वाटतोय. म्हणजे आता कॅमेऱ्यामध्ये कसा दिसतोय माहिती नाही आहे, पण ओरिजिनल खरंच खूप सुंदर असा लुक आलेला आहे आणि खूप सोपी पद्धत आहे या ब्लाऊज पीसमध्ये डिझाईन बनवण्याची. आणि हे बघा, बेसिक गोष्टी मी सांगत नाही आहे आता. शोल्डर वगैरे तुम्ही जोडू शकता म्हणजे फ्रंटला, तर त्या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे आणि बाही वगैरे जोडून घ्यायची आहे आणि फिटिंग करून घ्यायची आहे. तर ते मी दाखवत नाही आहे कारण बेसिक गोष्टी तुम्हाला सगळ्या माहिती आहेत सगळ्यांना. फक्त माझा उद्देश होता ह्या कापडावर म्हणजे हे नेक येतात त्यात डिझाईन कशी बनवायची आणि आकर्षक डिझाईन कशी दिसेल ती, तोच माझा उद्देश होता. तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझी व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहताय हेही नक्की सांगा, कारण आमच्याकडे खूप खूप पाऊस आहे. तुमच्याकडे किती पाऊस आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि लाईकसोबत आता एक तुम्ही लाईक केल्या केल्याच हाईपचं बटन शो होणार आहे. म्हणजे जेव्हा लाईक माझी व्हिडिओ आवडली आणि समजा तुम्ही लाईक केलं तर लगेच कमेंटच्या तिथे, कमेंट बॉक्सच्या तिथेच हाईपचं बटन शो होतं. तर नक्की हाईप, एक हाईप नक्की द्या, कारण त्या आठवड्यातून मला तुम्ही 3 हाईप देऊ शकता. तर त्यांनी काय होणार आहे तर माझी व्हिडिओ म्हणजे व्हायरलच्या लिस्टमध्ये जाऊ शकते. तर तुमचा एक हाईप आणि एक लाईक माझ्यासाठी खूप खूप अनमोल आहे. तर नक्की एक हाईप द्या. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली पुन्हा बोलते, कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.